भाऊ, आपल्याला किराणा उतरवणं आहे घरी, कोणी आहे का उतरवणारा?
हो, मग यांना घेऊन जा ना, वासू भाऊनला.
बर.
हे काय आहे, येतील.
किती वासू घेतील ते?
भाऊ.
हा दादा, बोला ना.
हे अनिल भाऊंच्या घरी जरासा किराणा उतरवणं आहे.
काय हरकत नाही दादा, घरचा किराणा किती राहतो? अर्धी पोतडी, एक पोतडी जाते, 6000 रुपये, 1500 रुपये. आता दादांसाठी काय एवढं करणार नाही का आपण? आणि तुम्ही सांगून दिलं म्हणजे काय विषय आहे का दादा?
द्या करून तेवढं
चला, चला.
सरांना माहिती आहे आपल्याबद्दल, करून टाकू.
बरं, देऊन टाकू यांना, देऊन टाकू, काय ते देऊन टाकू.
हा, हा.
कोण वाले पाहिजे?
मग माहिती आहे ना, आपण काम कसं आहे आपलं?
तुमचं काम तर एक नंबर आहे, पण अनिल भाऊ सांगा, आपण प्युअर चहा ठेवून दे अनिल भाऊ.
हा, पाजून दे ना.
सांगून द्या, प्युअर दूध आहे ते.
ये.
हा.
नाही, इकडे पाजून दे ना आपण.
दूध भेटेल का मेंढ्याचं? मेंढ्याचं दूध आहे, चहा द्यायला लावावे. एकदम किराणा एका मिनिटात घेते.
बरं.
एक नंबर चहा लागते ते.
भाऊ, ते तुम्ही बोलवले ते माल उतरवणारे.
वासू भाऊ, इकडे या. हे काम करा एवढं यांचं. हाव सांगितलं तुम्ही.
दादा, आलो, आलो.
हा, या इकडे.
काय म्हणता, किराणा उतरवायचा?
हा, एवढा किराणा उतरवून द्या बरं मंदिराचा.
हा, हा किराणा मंदिराचा आहे? अहो, मला वाटलं घराचा किराणा उतरायचा आहे. बापा, मी चाललो हो.
नाही हो, चहा घेऊन चालली, किराणा उतरवून द्यायचे होते तुम्ही. चहा घे चहा.
अरे,
होऊन जाईन थोडं थोडं. घ्या आता.
आम्ही हात लावला.
मंदिराचं हे करून घेऊ, जाऊ द्या, देवाचं हे.
चला, सरका बरं बाजूला बाकीचे सगळे.
जरा जास्त ताकद घेऊन गेले दोघं.
बरं.